नमस्कार, मी कविता कुलकर्णी. श्रावणातला सगळ्यात पहिला सण म्हणजे nagpanchami आणि याच nagpanchamiचा संपूर्ण पूजाविधी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पण सगळ्यात आधी दाखवणार आहे नागांचं हे सुंदरसं चित्र. कुणी पाटावर नाग नागिन काढतं तर कुणी गव्हाने तांदुळाने नाग नागिन काढतं, कुणी नागाची छोटीशी मूर्ती किंवा स्वतःच्या हाताने बनवलेली मूर्तीसुद्धा पूजेमध्ये वापरतात. पण मी इथे हे चित्र काढलेलं आहे. यामध्ये नाग आहे, नागिन आहे आणि नागांचं संपूर्ण कुळ आहे. हे तुम्ही बघू शकता. तुम्ही या प्रकारे सुद्धा नाग नागिनीचं चित्र काढू शकता आणि याला मी प्लास्टिकमध्ये पॅक केलेलं आहे. दरवर्षी मी हेच चित्र वापरते. चला तर मग आता सुरू करूया नागनागिनीची पूजा. आपल्याला nagpanchamiसाठी जे साहित्य लागणार आहे ते बघूया. साहित्यामध्ये आपल्याला लागणार आहेत फुलं, त्याचबरोबर नैवेद्य दाखवायला ही पुरणाची दिंड. nagpanchamiला हा खास नैवेद्य असतो पुरणाच्या दिंडांचा. याच्यासाठी पद्धत अगदी सोपी आहे. पुरण करायचं आणि पुरणाची पोळीसाठी जशी कणिक भिजवतो तशीच कणिक भिजवायची आणि त्यामध्ये ही दिंड तयार करायची. nagpanchamiच्या दिवशी तवा टाकत नाहीत, काहीही चिरत नाहीत, कापत नाहीत आणि म्हणून हीच दिंड nagpanchamiच्या दिवशी खायची असतात. त्याबरोबर नागांना सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य असतो लायांचा आणि फुटाण्यांचा. त्याचबरोबर पंचामृत आहे आणि पूजेचं बाकीचं साहित्य आहे. चला तर मग आता बघूया पूजा कशी करायची ते. पूजेसाठी मी इथे चौरंगावर लाल वस्त्र टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर रांगोळी सुद्धा मांडलेली आहे आणि तेलाचा दिवा लावून घेतलेला आहे. पूजा सुरू करण्याआधी आपल्याला तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण मांडणार आहोत नागांचं हे चित्र. तुमच्याकडे जर मातीची मूर्ती असेल छोटी तर तुम्ही ती सुद्धा मांडू शकता. माझ्याकडे हे चित्र मी काढून ठेवलेलं आहे म्हणून मी हे चित्र मांडते आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला दाखवते की तांदळाचे सुद्धा नाग कसे आपल्याला काढता येतील. हे बघा, अशा तांदळाच्या राशी घालायच्या आणि त्यानंतर नागांची अशी छोटी छोटी पिल्लं आपल्याला काढायची आहेत. तुम्ही नुसतं चित्र मांडलं तरी चालेल. याप्रमाणे मी नागांची तांदळाने सुद्धा चित्र काढून घेतलेली आहेत. सगळ्यात आधी करायची असते गणपतीची पूजा, म्हणून मी इथे तामणामध्ये गणपती घेतलेला आहे. मला आपल्या एका व्ह्युअरने विचारलं होतं की नेहमी तुम्ही सुपारी घेता पण देवातला गणपती घेतला तरी चालतो का, तर मी देवातलाच गणपती इथे घेतलेला आहे आणि याच गणपतीची स्थापना आज करणार आहे. तर सगळ्यात आधी आपण गणपतीला स्नान घालून घेऊया. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. पंचामृत स्नान, पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा शुद्धोदक स्नानं समर्पयामी.
गणपतीला याप्रमाणे स्नान घालून घ्यायचं आहे. गणपतीची स्थापना आपण विड्याच्या पानांवरती करणार आहोत. इथे गणपतीची स्थापना करणार आहोत, अक्षदा ठेवणार आहोत. गणपतीची पूजा करताना ओम गण गणपतीचा जप करायचा आहे. तर इथे मी गणपतीची स्थापना करून घेते आहे. आता गणपती बाप्पाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. हळद, कुंकू आणि अक्षदा. त्याचबरोबर गणपती बाप्पाचं आवडतं फूल गणपती बाप्पाला वाहणार आहोत आपण इथे. याप्रमाणे गणपती बाप्पाला जास्वंदीचं फूल वाहिलेलं आहे. गणपती बाप्पाची पूजा केलेली आहे. मनोभावे गणपती बाप्पाला नमस्कार करायचा. ओम गण गणपतये नमः असा जप आपल्याला करत राहायचा आहे. चला आता नागोबाची पूजा करूया. नागोबाची पूजा करण्यासाठी नागोबाला आधी हळद कुंकू वाहून घेऊया. ह्या खालच्या तांदळाच्या नागोबांना सुद्धा मी हळद कुंकू वाहून घेते आहे. अक्षदा अर्पण करूया आणि आता हार घालूया. याप्रमाणे आपण नागोबाला हार घातलेला आहे. आता या खालच्या नागोबाला देखील फुलं अर्पण करून घेऊया. आता नागोबाला वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. याप्रमाणे आपण नागोबाला वस्त्रमाळ सुद्धा अर्पण केलेली आहे, फुलं सुद्धा वाहिलेली आहेत. आता नागोबाला दाखवायचा आहे नैवेद्य. नागोबाला नैवेद्य दाखवण्यासाठी आधी इथे विडा घेतलेला आहे. पाण्याचं मंडल करून घ्यायचं आणि त्यावर विडा ठेवायचा. त्यानंतर पंचामृत, पाण्याचं मंडल करून घ्यायचं, त्यावर पंचामृत ठेवायचं. त्याचबरोबर आपला लाया आणि फुटाण्यांचा नैवेद्य सुद्धा आपण दाखवतो. पाण्याचं मंडल करायचं, त्याच्यावर वाटी ठेवायची. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य पुरणाची दिंड, त्यासाठी सुद्धा पाण्याचं मंडल करून घ्यायचं आणि नैवेद्य ठेवायचा. नैवेद्य आधी आपल्याला तुपाची निरांजन लावून घ्यायची आहे. तुपाची निरांजन लावून घेतली आहे, ती नागोबाला ओवाळायची आहे, गणपती बाप्पालाही ओवाळायची आहे. त्यानंतर तुपाची निरांजन इथे ठेवून द्यायची. आता आपल्याला धूप दाखवायचा आहे. उदबत्ती लावून घेते. उदबत्ती सुद्धा ओवाळून घ्यायची आहे.
चला आता दाखवूया नैवेद्य. नैवेद्य दाखवण्यासाठी आपण विडा ठेवलेला आहे, पंचामृत, लाया फुटाणे आणि दिंड. नैवेद्यम समर्पयामी. तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. शेवटी डोळ्याला पाणी लावायचं आहे. अशा प्रकारे नागोबाची पूजा झाल्यानंतर आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थनाही करायची आहे. या प्रकारे आपली नागपंचमीची संपूर्ण पूजा दिसणार आहे. तुम्ही बघू शकता, पूजा झाल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटतं. मंडळी, फक्त एक महत्त्वाची सूचना की प्रत्येक भागामध्ये नागपंचमीची पूजा करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. नाग काढण्याची पद्धत सुद्धा वेगवेगळी आहे. अनेक ठिकाणी चंदनाने नाग काढले जातात, काही ठिकाणी मातीच्या मूर्ती बनवल्या जातात, तर काही ठिकाणी वारुळाला जाऊनच नागपंचमीची पूजा केली जाते. गावानुसार, शहरानुसार आणि घरानुसार पद्धतींमध्ये भरपूर बदल आढळून येतात. एक सामान्य पद्धत दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओमध्ये केला आहे. तुमच्याकडे कुठली पद्धत आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. मंडळी, त्याचं काय, पद्धती, प्रथा, परंपरा जरी वेगवेगळ्या असल्या ना तरी हेतू मात्र एकच आहे आणि तो म्हणजे मनुष्याला निसर्गाशी जोडणं. तुमचं याबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर एक छोटीशी आठवण, श्रावणात केल्या जाणाऱ्या सगळ्या पूजाविधींचे व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत. मग ते श्रावणी सोमवारी केली जाणारी शिवामुठीची पूजा असू द्या किंवा श्रावणी शुक्रवारी केली जाणारी जिवती पूजा असू द्या, असे सगळ्या पूजाविधींचे व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर तुम्हाला नक्कीच मिळतील. ते व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरतील. तेव्हा lokmatbhakti चॅनलवरच्या या सगळ्या व्हिडिओंचा आस्वाद नक्कीच घ्या. हवं तर तुम्हाला त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. आणि आणखीन कोणकोणत्या विषयांवरती व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतील हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.